राज्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये ईव्हीएम घोटाळा झाला असल्याचा आरोप विरोधी पक्षाकडून झाला होता. आता त्याचा थेट संबंध Mohit Kamboj यांच्याशी लावला जातोय. शरद पवार गटाचे आमदार Uttam Jankar यांनी कंबोज यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. Mohit Kamboj यांच्यावर राज्यातील ईव्हीएम मशीनची सगळी जबाबदारी होती आणि त्यांनी ती पार पाडल्याचा दावा जानकरांनी केलेला आहे. त्यामुळे जानकर यांनी आणखी एका नव्या विषयाला तोंड फोडलंय.
या सगळ्या मशिनरींची जबाबदारी ज्याच्यावरती सोपवलेली होती आणि ती चोखपणानं पार पाडली तो हा Mohit Kamboj आहे. हा माणूस काही राजकीय नाही, हा माणूस कुठल्या प्रक्रियेमध्ये नाही, हा माणूस आमदार नाही, कधी मंत्री नाही, आणि तरी एकशे वीस जागेची जबाबदारी घेणारा हा Mohit Kamboj काय संदेश देतोय maharashtraला?